सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. गेले काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून आरोग्य विभागामध्ये भरती पडलेली होती आणि भरती पडून काही महिने उलटले तरीसुद्धा त्याची काही भरती प्रक्रिया सुरू झालेली नव्हती, किंबहुना वेळापत्रक आलं नव्हतं, किंबहुना पेपर झालेले नव्हते. त्या विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे की तुमची जी काही एक्झाम आहे दिनांक पुढच्या महिन्यामध्ये आलेली आहे, याची नोंद घ्यायची आहे. म्हणजेच दहा जूनपासून तुमच्या सगळ्या ब दहा जूनपासून ते एकवीस जूनपर्यंत जे काय आरोग्य विभागाच्या राहिलेल्या उर्वरित एक्झाम आहेत त्या सगळ्याच्या सगळ्या कंडक्ट होणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. याच्यावरून एक सिद्ध होतं आहे की जून महिना, जुलै महिना, ऑगस्ट महिना ह्या तीन महिन्यामध्ये जे काही पाठीमागचं राहिलेलं आहे किंवा नवीन पदभरती होणार आहे ती भरती कंटिन्यू होण्याची शक्यता आहे, कारण की पुढं परत आचारसंहिता लागण्याची शक्यता जोरात आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता वेळापत्रक पडलेलं आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, पन्नास टक्के आणि आरोग्यसेविका महिलांसाठी आहे आणि ग्रामसेवक जी महत्त्वाची एक्झाम आहे गेल्या किती वर्षापासून झालेली नव्हती, तर याची वाट पूर्ण महाराष्ट्रातील विद्यार्थी विद्यार्थिनी पाहत होते. ओके, सो याचं पहिला बघूयात की बाबा कशा पद्धतीने टाइम टेबल आहे आणि आपल्याला किती दिवस आहे आपल्याकडे. आज तारीख आहे एकवीस, बावीस, बावीस तारीख आहे म्हणजे आठ आणि दहा, कमीत कमी फक्त अठरा दिवस आहे. अठरा दिवसामध्ये तुमची चांगली तयारी होऊ शकते ज्यांनी अजूनही सुरुवात केलेली नाही आहे आणि ज्यांची तयारी शंभर टक्के झालेली आहे त्या विद्यार्थ्यांना रिव्हिजन करण्यासाठी अठरा दिवस पुरेसे आहेत, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो जिल्हा परिषदची नॉन पेसामधली जी एक्झाम आहे ती कंडक्ट होणार आहे दहा जूनपासून ते एकवीस जून, म्हणजे लास्टला तुमचा ग्रामसेवकचा एकवीस जूनला एक पेपर संपणार आहे. आता आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के एक्झाम कधी होणार आहे सगळ्यांनी लक्ष द्या, खूप महत्त्वाचा विषय आहे. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्केमध्ये दहा, अकरा, बारा तीन दिवस एक्झाम होणार आहे. दहा जून, अकरा जून, बारा जून आणि नऊ शिफ्टमध्ये ही एक्झाम होणार असलेली आपल्याला दिसून येते. ओके, आता दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के याच्यामध्ये तेरा, चौदा, पंधरा जून म्हणजे तीन दिवस एक्झाम होणार आहे ही पण, आणि ही जी एक्झाम आहे ती आठ शिफ्टमध्ये होणार आहे. पहिली वरची चाळीस टक्के आहे ते नऊ शिफ्टमध्ये आणि पन्नास टक्के आहे ती आठ शिफ्टमध्ये होणार आहे. आरोग्यसेविका महिलांसाठी आहे, ही फक्त सोळा जूनला होणार आहे, एकच दिवस होणार आहे आणि दोन शिफ्टमध्ये एक्झाम होणार आहे, फक्त आणि फक्त दोन शिफ्टमध्ये, ह्याला अर्जाची संख्या कमी असते म्हणून. चौथा आहे ग्रामसेवक, जे महत्त्वाचं पद आहे. ह्या ग्रामसेवक पदासाठी खूप जणांनी फॉर्म भरलेले असतात आणि एक महत्त्वाचं पद महाराष्ट्रामध्ये ओळखलं जातं ते म्हणजे ग्रामसेवक. वर्ग तीनमधलं हे पद आहे आणि एकदम महत्त्वाचं आहे. ग्रामसेवकसाठी सोळा आहे, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, जवळजवळ पाच दिवसामध्ये ही एक्झाम कंडक्ट होणार आहे. टोटल बारा शिफ्ट ह्याच्यामध्ये होणार असल्याचं आपल्याला दिसून येतं.
समजलं? सो खूप महत्त्वाचा विषय होता. आरोग्यसेवक पुरुष चाळीस टक्के, पन्नास टक्के आरोग्यसेविका महिलांसाठी आणि ग्रामसेवक या पदाच्या एक्झाम ह्या काही दिवसांपासून रेंगाळलेल्या होत्या, पण याला कुठेतरी एक आरंभ होण्यासाठी दिवस लागलेले आहेत. आता सुरुवात होण्याची शक्यता आहे किंवा झालीच आहे असं समजा, कारण की दहा जूनपासून आरोग्यसेवकचं पेपर चालू होणार, एकवीस जूनला ग्रामसेवकचे पेपर सगळेच्या सगळे संपणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. प्रथमतः मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो. त्याच्या पाठीमागे थोडीशी पार्श्वभूमी पार्श्वभूमी बघूयात आपण. दोन हजार एकोणीसची आरोग्य से आरोग्य विभागातली काही एक्झाम ज्या झालेल्या होत्या त्याच्यामध्ये खूप मोठा घोटाळा झाला होता आणि किंबहुना काही दिवसानंतर त्या एक्झाम कॅन्सल झालेल्या होत्या. ओके, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झालेला होता, काही सीटा बुक झालेल्या होत्या वगैरे वगैरे. से सिलेक्शन होऊन निवड यादी परत रद्द करण्यात आली होती आणि जो काही पैसा मुलांनी विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेले होते, जे काही पैसे भरले होते फॉर्मचे, ते हजारो मुलांचे, लाखो मुलांचे पैसे सरकारकडे अडकलेले होते. त्यातले पाच दहा टक्के लोकांचे परत बँक थ्रू त्यांनी परत केलेत, पण अजूनसुद्धा कोट्यावधी रुपये सरकारकडे ते जमा आहे. तसा भ्रष्टाचार, तसे सीट बुकिंग किंवा तसं काही व्हायला नको म्हणून ही जी एक्झाम आहे ही एकदम पारदर्शक कंडक्ट व्हायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. म्हणून म्हणतो की दोन हजार एकोणीसच्या भरतीमध्ये आरोग्य विभागामध्ये जे काही घोटाळा झाला होता तो घोटाळा परत आपल्या इथं व्हायला नको पाहिजे अशी मी विनंती करतो. ओके, कारण की ग्रामीण भागातली मुलं गेले कित्येक वर्षापासून या भ भरतीची वाट बघत आहेत. एकोणीसला पडलेली, एकोणीस नंतर पाच वर्ष लागली तब्बल चालू व्हायला. पाच वर्ष म्हणजे पाच वर्षांना मुलं काहींची एज बार होऊन गेलेली असतील, याच्यामध्ये काही शंका नाही आहे. पण आता जे आहे, ज्यांच्याकडे आहे त्यांनी शंभर टक्के अभ्यास करा. दोन हजार एकोणीसच्या भर पदभरतीसारखं ह्याच्यावरती कोणत्या पद्धतीनं निर्बंध किंवा घोटाळा किंवा बाकीच्या काही गोष्टी व्हायला नको, यासाठी तुम्ही पण अलर्ट राहा, बाकीचे पण अलर्ट राहूयात. बाकी एक्झामचं मी तुम्हाला टाईम टेबल शेड्यूल दिलेलं आहे, किती शिफ्टमध्ये होणार आहे हे पण सांगितलेलं आहे. आता जोरात तयारी करा. फक्त आपल्याकडे अठरा दिवसाचं नियोजन आहे, त्या अठरा दिवसामध्ये सर्वांनी जोरात तयारी करायची आहे. ओके, सो मी सर्वांना हे करतो की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही जाऊन जॉईन करायचे आहे. ओके, याच्या व्यतिरिक्त काही शंका असेल तर शंभर टक्के टेलिग्रामला मेसेज करू शकताय. आणि नऊ हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत एकंदरीत. सो मी सर्वांचे आभार मानतो. मी इथंच थांबतोय. धन्यवाद.